आहे. आपल्या आदर्शांची पुष्पाने, धूपाने, दीपाने पूजा करायची आहे. आणि इतक्या वेळ विधी घ्यायची तर लवकर. काय दादांनो, अरे विधीमध्ये सहसा काय असं होणार नाही, पण बाकी जरा कमी केलं पाहिजे रे. हे विधी घ्या म्हणलं पाहिजे, तुम्ही पोरांनी तर म्हणलं पाहिजे. बाई कुठे? बाबासाहेब. बसा, बसा ताई, खाली बसून लावा. तथागत भगवान गौतम बुद्धाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पंचशील ध्वजाचा. ताई, ओ ताई, चला ना. किती वेळ झाला? बसा, बसा, बसा. हा, चला, वधूवर, आचार्य उदित वधूवर हे सुद्धा आपल्या आदर्शांची पुष्पाने, धूपाने, दीपाने पूजा करतील. चला.
आता नाही रे बाबा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धाचा. बसा खाली. नाही, असं, असं बसा. ताई, तुम्ही
आम्ही 5000 मागतो, कोण म्हणलं?
हा, तुम्ही याल, तुम्ही जा. काय? नाही, आता काय? थांबा, आता विधी होते. बसा खाली. हे पहा. सर्वांनी डोक्यातील टोप्या काढा, पायातील पायताणे काढा, वंदनेच्या आसनामध्ये बसावं. तुम्ही दोघं जण गुडघ्यावरती बसा. मागवा थोडं.
बुद्धं नमामि. बघा खाली, बुद्धं नमामि मराठीत अर्थ होतो मी वाकून नमस्कार करतो. 73-74 वर्ष व्हायले आपल्याला धर्मांतरित होऊन. धम्मं नमामि, संघं नमामि. हा, तुम्ही माने घालून बसता का? माने घालून बसा. कोणी म्हणेल न म्हणेल, तुम्ही माझ्या बाजूला म्हणा. दोघांनी. बघत आहे. माने घाला. हृदयावरती हात ठेवा, हृदयावरती, हृदयावरती आधी छातीवर, तुम्ही छातीवर हात ठेवा आणि डोळे बंद करा. तुम्ही पण करा, तुम्ही पण करा. स्टेजवर कतई चिटिंग नाही. बाकीच्या जाऊ द्या, सोडा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि. कामेसु मिथ्याचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि. साधु, साधु, साधु.
हात गळायला निघली ना थोडं.
पुष्प घे, पुष्प घे हातामध्ये. नवरीकडे दे. दीपं संबुद्धं पूजयामि तमोनुदं सुगंधिकायवदनं अनंत गुणगंधिना.
Sugandhinā gandhena pūjayāmi tathāgataṃ buddhadhammaca saṅghaca sugataṃ bhava. Dhātu dhātugabbe laṅkāya jambudīpe tisappurvare nāgaloke ca thūpe sabbe bimbe sakaladise kesalo dhātu vande sabbepi buddhaṃ dasabalatanujjaṃ. Bodhicetiyaṃ namāmi vandāmi cetiyaṃ sabba sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā. बुद्धाच्या पुढे वा, फुलं हातात घ्या. हा, पुन्हा फुलं घ्या. ताईकडे पण द्या. Sakalavidyāvidhurānaṃ devarūpaṃ sujīva. साहेब, हातावर घ्या ना, चरण छातीवर. Sakalavidyāvidhurānaṃ devarūpaṃ sujīva nibalacakkhu gambhīraghosha gauravarṇaṃ sukāya abhayacitta nibbhayakāmaṃ suratadhammaṃ supema viratarajo sujanetaṃ bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi. Divyaprabharatna tu sādhu varadāna tu ādyakulabhūṣana tu bhīmarājā sakalavidyāpati jñāna satsangati sāstra sāsanamati buddhi te lalitā ujjvalila āgantika mārga sājā rāṣṭraghataṇā karati shobhate bhārati mahāmānava bolati sārtha sajñā saraṇa buddhāsmi saraṇa dhammāsmi saraṇa saṅghāsmi bhīmarājā bhīmarājā bhīmarājā. ताई, धातू पलकून जाय. ताई, ताई, तू अलकून. बघा. Nāti carāmi.
Nātā carāmi.
Atthesa.
Atthesa.
Dhammesa.
Dhammesa.
Kāmesa.
Kāmesa.
Nāti carāmi.
Nātā carāmi.
Atthesa.
Atthesa.
Dhammesa.
Dhammesa.
Kāmesa.
Kāmesa.
Nāti carāmi.
Nātā carāmi.
Tathāgata.
Tathāgata.
भगवान गौतम बुद्ध.
भगवान गौतम बुद्ध.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
यांच्या.
यांच्या.
प्रतिमेस.
प्रतिमेस.
साक्ष ठेवून.
साक्ष ठेवून.
उपस्थित.
उपस्थित.
जनसमुदाय.
जनसमुदाय.
व.
व.
बौद्धाचार्य.
बौद्धाचार्य.
यांच्यासमोर.
यांच्यासमोर.
अशी.
अशी.
प्रतिज्ञा करते की.
प्रतिज्ञा करते की.
सामाजिक.
सामाजिक.
धार्मिक.
धार्मिक.
विवाहिक.
विवाहिक.
जीवन.
जीवन.
याच्या.
याच्या.
नीतिनियमाचे.
नीतिनियमाचे.
मी.
मी.
काटेकोरपणे.
काटेकोरपणे.
पालन.
पालन.
करीन.
करीन.
मी.
मी.
काय नाव मुलाचं?
लखन.
काय नाव आहे?
लखन.
म्हणा की जवळ.
लखन.
यांचा.
यांचा.
धम्म.
धम्म.
पती म्हणून.
पती म्हणून.
स्वीकार करते.
स्वीकार करते.
असे.
असे.
समस्त जनास.
समस्त जनास.
जाहीर असावे.
जाहीर असावे.
चला, जय भीम. जय भीम.
जय भीम.
अर्थेच.
अर्थेस.
धम्मेच.
धम्मेस.
कामेच.
कामेस.
नातिचरामि.
नातिचरामि.
अर्थेच.
अर्थेस.
धम्मेच.
धम्मेस.
कामेच.
कामेस.
नातिचरामि.
नातिचरामि.
अर्थेच.
अर्थेस.
धम्मेच.
धम्मेस.
कामेच.
कामेस.
नातिचरामि.
नातिचरामि.
तथागत.
तथागत.
भगवान गौतम बुद्ध.
भगवान गौतम बुद्ध.
व.
व.
डॉक्टर.
डॉक्टर.
बाबासाहेब.
बाबासाहेब.
आंबेडकर.
आंबेडकर.
यांच्या.
यांच्या.
प्रतिमेस.
प्रतिमेस.
साक्ष.
साक्ष.
ठेवून.
ठेवून.
उपस्थित.
उपस्थित.
जनसमुदाय.
जनसमुदाय.
व.
व.
बौद्धाचार्य.
बौद्धाचार्य.
यांच्यासमोर.
यांच्यासमोर.
अशी.
अशी.
प्रतिज्ञा.
प्रतिज्ञा.
करतो की.
करतो की.
सामाजिक.
सामाजिक.
धार्मिक.
धार्मिक.
विवाहिक.
विवाहिक.
जीवन.
जीवन.
याच्या.
याच्या.
नीतिनियमाचे.
नीतिनियमाचे.
मी.
मी.
काटेकोरपणे.
काटेकोरपणे.
पालन.
पालन.
करीन.
करीन.
मी.
मी.
काय नाव मुलीचं?
प्रतिज्ञा.
काय?
प्रतिज्ञा.
जवळ घ्या माईक, म्हणा.
प्रतिज्ञा.
हा, हिचा.
हिचा.
धम्म.
धम्म.
पत्नी म्हणून.
पत्नी म्हणून.
स्वीकार करतो.
स्वीकार करतो.
असे.
असे.
समस्त जनास.
समस्त जनास.
जाहीर असावे.
जाहीर असावे.
थोडा हे माईक. जोडा हात. जय भीम करा.
जय भीम.
हो. हो. असं उभं राहा. असं टच मला, टच, टच, असं उभं राहा. असं, असे, असे, असे. माझ्या हाताकडे तोंड करायचं, माझ्या हात. द्या मंगळसूत्र कोणाकडे तर. स्टेज तरी बरा मोठा येऊ, नाही तर लय लहान असते. हा, त्याला स्टेज असते, म्हणजे काही दादा तो खालीच राहतो, काही तो वर करायचा. आता शेवटचा जयमंगलाष्टक गाथा. बाहु सहसमिभिनित साधुवंतं गिरिमेखलौदित घोर ससेन मारं. तुम्ही हात काम काढले? आई वडील हो तुम्ही, भगवंताच्या गाथात हो, हात जोडा ना. बाहु सहसमिभिनित साधुवंतं गिरिमेखलौदित घोरं ससेन मारं दानादि धम्म विधिना जित्वा मुनिन्दो तन्तेजसा भवतु ते जयमङ्गलानि।
Mārātirekamabhiyujjhitasabbarattiṃ ghorampanāḷavakamakkhamathaddhayakkhaṃ khantīsudantavidhinā jitavā munindo tantejasā bhavatu te jayamaṅgalāni. Nāḷāgiriṃ gajavaraṃ atimattabhūtaṃ dāvaggicakkamasanīva sudāruṇantaṃ mettambusekavidhinā jitavā munindo tantejasā bhavatu te jayamaṅgalāni. Nandopanandabhujagaṃ vividhaṃ mahiddhiṃ puttena therabhujagena damāpayanto iddhūpadesavidhinā jitavā munindo tantejasā bhavatu te jayamaṅgalāni. Duggāhadiṭṭhibhujaggaṃ sudaṭṭhahatthaṃ brahmaṃ visuddhijutimiddhibakābhidhānaṃ ñāṇāgadena vidhinā jitavā munindo tantejasā bhavatu te jayamaṅgalāni. बघा, मी साधू तीन वेळेस म्हणत नाही तोपर्यंत आपला विधी संपला असं जाहीर होत नाही. मी नरोसपयो म्हणणार आहे, नरोसपयोच्या नंतर यांचे हार टाकून घेणार आहे. पण जोपर्यंत मी तीनदा साधुकार देत नाही, वाजंत्र्याने वाजवायचं नाही, फटाकड्याने फटाकडे वाजवायचे नाही, काहीच नाही, आणि विधी संपत नसतो. Etāpi buddhajayamaṅgalaaṭṭhagāthā yo vāciko dinadine sate matandī hitvānanekavividhāni cupaddavāni mokkhaṃ sukhaṃ adhigameyya naro sapañño. Naro sapañño. Naro sapañño. Hello. Bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te.
Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. कृपया सर्वांना चला आशीर्वाद. दोघं काय करा, पाय पडा. पडा पाय पडा. मम्मीच्या पडा मला. हा, इकडे, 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 इकडे पप्पाच्या, इकडे मम्मीच्या. तुम्ही जवळ या थोडंसं. बस खाली, पुढे जाऊ. बसा, बसा. तो आपला धम्मदान. धम्मदान द्या ना आता. हा, गुढी. तुम्ही नका ना बसू. या नवरी नवरदेवाला बसू द्या. धम्मदान द्या त्याच्या हातामध्ये. द्या तो, धम्मदान द्या. नवरदेवाचे 1000 द्यायचे. सब संपत्ती निबान संपत्ती इमिना ताई तीनदा म्हण साधू. म्हण तीनदा. म्हण तीनदा. हा, ते पैसे इथं ठेव खाली. हा, आणि कर अभिवादन कर, कर, हा, सोडा कर. कर अभिवादन तीनदा. हा, बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. चला आता नवरदेव. सन्मान्य पाहुण्यांना विनंती आहे, भोजन घेतल्याशिवाय कोणी जाऊ नका. आयोजकांना विनंती आहे, पाहुण्यांना बसण्याची व्यवस्था करायची आहे. आलेल्या सर्व सन्मान्य पाहुण्यांना विनंती आहे, भोजन घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही. आयोजकांना विनंती आहे, पाहुण्यांना भोजनासाठी बसण्याची व्यवस्था करायची आहे. चला, नवरदेवाची मम्मी या लवकर. तुम्ही ताट होते बाई. म्हणजे ताई तुला. हा, यांची नोंद करा कुठेतरी. इथं बघा, आता नोंद करून द्या. नोंद करून द्या. नोंद करून द्या, नंतर फोटो काढा या कवर, पण नोंद करून द्या. नोंद करून द्या. इथं कुठं डायरी? चला, नवरदेवाची आई, पटकन चला. थांबविले मी नवरदेव नवरी. आलेल्या सर्व सन्मान्य पाहुण्यांना कळकळीची विनंती आहे, कोणी भोजन घेतल्याशिवाय जायचं नाही. भोजन घेतल्याशिवाय कोणी जाऊ नका. आयोजकांना विनंती आहे, पाहुण्यांना बसण्याची व्यवस्था करायची आहे.
1-2 हजारचे फटाके का बाजूला वाटतं, 2-2-2.5 हजाराचे वाटते. छान छान, मस्त मस्त रे, सुंदर, भारी आवडला कार्यक्रम केला पण सुंदर आहे, मस्त आहे. एक नंबर कार्यक्रम झाला. गडबडीने आशीर्वाद राहतो ना दादा, प्रोसिजर असते रे बाबा. नो काय पोरा तुम्हाला समजून घ्या ना, प्रोसिजरला नाही तोडता येत ना, आता असते ना प्रोसिजर असते रे बाबा. हो या वर या, वर या वर.